वरताळा वडापुढे धामणगाव वरताळा. किती दिवस राहिलेत मग याचे? 10 दिवस. जबरदस्त क्वालिटी मध्ये म्हैस आहे मित्रांनो. काय किंमत सांगितली भाई? 1,65,000 सांगायला. किती वेळ त्याला आहे? तिसऱ्या नाही. बर, किती दिवस राहिलेत खाली व्हायचे?
10 दिवस, 10 दिवस, 10 ते 12 दिवस राहिले.
दुधाची काय गॅरंटी?
8-8 लिटर.
8 लिटर टाइमला. दाताला वगैरे लागली? सांग मोबाईल नंबर.
98.
98.
34.
34.
08.
08.
62.
62.
74.
74. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार. बघून घ्या मित्रांनो, 1,65,000 रुपये सांगायले. ऑर्डर क्वालिटी वगैरे. या म्हशीचा लाईव्ह सुद्धा चालू आहे. लाईव्ह चालू आहे सौदा.
मस्त बघता बाजारातली राणी आहे त्याची. पान
मी म्हणणार तुम्ही मागून घ्या. मी म्हणणार
किती सांगली मग?
1.35 ला मागायला तर.
35ला.
हा, 1.35.
35ला माग.
हजारानं तरी कोणाच्या कामात यावं. बरोबर आहे की खोटं आहे मला सांगा. हजारानं तरी कोणाच्या कामात.
बघून घ्या मित्रांनो, या म्हशीचा एक सौदा बयाना वापस केल्याबरोबर दुसरं गिरायक जुटलं गेला.
द्यायची तर 45 45 ठोका सोडू.
ए, कितीला मागली? ठोक बरं आहे. चल, निम निम करून ठोक. चॅनल वाल्याचं ऐका जरा.
पाडी पडी नाही सगळ्यात
ठोक जा ठोक. 1,40,000ला म्हैस दिली मित्रांनो, बघून घ्या या ठिकाणी.
पैसे
आम्हाला काय पडत नाही म्हैस राहू द्या, म्हैस राहू द्या.
नाही, दुधाची गॅरंटी आहे.
500 म्हणले.